उन्हाळा सीझन सुरू झालेला आहे. सणवार असेल किंवा लग्नाची पंगत असेल, थंडगार अशा या मठ्ठ्याशिवाय अपूर्णच राहते. तर आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा भेटतो त्या पद्धतीचा थंडगार असा मठ्ठा बनवणार आहोत. एरवीसुद्धा उन्हाळ्यामध्ये नको ती थंडगार पेय पिण्यापेक्षा तुम्ही असं हे हेल्दी पेय नक्की करून पहा, अगदी पटकन तयार होतं. तर सगळ्यात आधी एका मिक्सिंग जारमध्ये येथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, काही जण सगळ्यात आधी ताक तयार करून घेतात आणि त्यानंतर मठ्ठ्याचा मसाला तयार करून त्यामध्ये घातला जातो, किंवा काही जण काय करतात, दही घेतात, दहीमध्ये थोडंसं पाणी घातलं जातं आणि त्यानंतर रवीच्या साहाय्याने ते घुसळलं जातं, त्याचं ताक तयार केलं जातं आणि मग मसाला करून घातला जातो. तर इथे आपण जास्त तामझाम न करता अगदी 2 मिनिटात तयार होणारा मठ्ठा पाहणार आहोत. तर एका मिक्सिंग जारमध्ये इथे मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे. यामध्येच अगदी अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेचून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, जास्त तिखट असेल तर अर्धी घालू शकता. पाव चमचा जिरे पावडर आणि हलकीशी साखर घालायची आहे. आणि आता आपल्याला पाणी न घालता सुरुवातीला हे वाटून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता इथे मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 2 ग्लास भरून आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर नॉर्मल पाणी घालून तुम्ही फ्रीजला सेट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. तर जो आपण मसाला घातलेला आहे यामध्ये तुम्ही पुदिना ॲड करू शकता किंवा हलकासा चाट मसाला ॲड करू शकता. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी साधं मीठ वापरलेलं आहे, तुम्ही काळं मीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर कोथिंबीर घालायची, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपलं सुपर हेल्दी असं प्रोबायोटिक आणि प्रथिनांनी युक्त असं हे लग्नाच्या जेवणाची पंक्तीची आठवण करून देणारा थंडगार असा हा मठ्ठा तयार झालेला आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोबायोटिक आणि प्रथिने असतात, त्यामुळे उन्हाळ्यात दुसरे कोणतेही थंडगार पेय पिण्यापेक्षा हे सुपर हेल्दी असं थंडगार पेय नक्की करून पहा आणि अगदी 2 मिनिटांमध्ये तयार होतं, फटाफट तयार होतं. मठ्ठ्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते आणि त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती वाढायला सुद्धा मदत होते. त्यामुळे मठ्ठा पिल्याने आपलं कोणतंही नुकसान तर होणार नाहीच, उलट आपल्या शरीराला त्याचा फायदाच होईल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवर जर नवीन असाल आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.